सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपल्या मुलांची किंवा आपल्या पतीची जर का प्रगती थांबलेली असेल किंवा आपल्या घरात नेहमी काहीतरी कटकटी किंवा अडचणी येत असतील तर त्यातून काहीतरी मार्ग काढावा असं प्रत्येक घरातल्या गृहिणींना किंवा घरातल्या जबाबदार व्यक्तीला अगदी मनापासून वाटत असतं. परंतु कधी कधी काही केल्याने घरातल्या अडचणी संपत नाही किंवा आपल्या मुलांची प्रगती अगदी खुंटलेली असते, आपल्या पतीची प्रगती खुंटलेली असते. अशा वेळेला काय करावं काय नाही, अगदी हजार विचार आपल्या डोक्यात घर करून बसतात आणि हे सर्व विचार डोक्यात असल्याकारणाने आपण काहीतरी उपाय किंवा काहीतरी सेवा करावी हे आपल्या मनात कधी येतच नसतं. तर बघा, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या घरात जर का होत असतील तर तुम्हाला एक असा उपाय आज मी सांगणार आहे ज्याने या सर्व घरातल्या कटकटी किंवा आपल्या पतीची प्रगती, मुलांची प्रगती खुंटलेली असेल तर ह्या सर्व अडचणी ह्या एका उपायाने नक्कीच दूर होतील. परंतु कुठलेही उपाय करत असताना कर्म आणि कष्ट अतिशय महत्त्वाचे आहेत. काय करायचं आहे सांगते का, आपल्याला आपल्या घरातच हा उपाय करायचा आहे. ह्या उपायाला एक सुपारी लागणार आहे. बघा, ही जी आपण सुपारी घेतो, जवळून दाखवते, ही सुपारी आपल्याला एक घ्यायची आहे. अगदी नवीन सुपारी घ्या, वापरलेली सुपारी घेऊ नका. ज्या वेळेला आपण उपायासाठी एखादी वस्तू वापरतो त्यावेळेला ती नवीन असावी, पुन्हा पुन्हा तीच तीच वापरलेली वस्तू घेऊ नका. आता अशी एक सुपारी घ्यायची, छान अशी किडलेली वगैरे नसेल अशी एक सुपारी घ्यायची. असा एक लाल रंगाचा कपडा लागणार आहे. आता हा माझा दुपट्टा आहे असं म्हणू नका दुपट्टा घ्यायचा का, लाल रंगाचा कॉटनचा कपडा घ्यायचा आहे. अगदी छोटासा असेल, आपल्या तळ हाता एवढा तरीही चालेल, छोटासा कपडा घ्यायचा आहे. आणि ही जी सुपारी आहे, ही सुपारी आपण, तुम्हाला माहिती आहे, ही सुपारी आपण आपल्या पूजेमध्ये वापरतो. आता ह्या सुपारीवर अशी एक सेवा करायची आहे ज्याने आपल्या घरातल्या सर्व ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी दूर करण्याचं काम ही सुपारी करणार आहे. कारण ही सुपारी अभिमंत्रित होणार आहे. सॉरी, तर ही सुपारी आपल्याला घ्यायची आहे. देवघरात एखादी छोटीशी प्लेट घ्या आणि ही प्लेटवर ही सुपारी ठेवा. आता ही सुपारी ठेवल्याच्या नंतर ह्या सुपारीला हळद, कुंकू आणि ह्याला एखादी अगरबत्ती तुम्ही लावत असाल तर ती लावा आणि ह्याला धूपदीप ओवाळून घ्या. म्हणजे ही सुपारीची अगदी व्यवस्थित पूजा करून घ्या. अभिषेक वगैरे घालायचा नाही, फक्त धूपदीप अक्षदा असं दाखवा, ओवाळा आणि त्यानंतर तुम्ही ही सुपारी तिथेच ठेवायची आणि त्याच्यावर एक मंत्राची सेवा करायची आहे. आपल्या स्तोत्र मंत्रात अतिशय ताकद असते. ज्यांना स्तोत्र मंत्रावर जर का विश्वास नसेल त्यांनी कृपया हा व्हिडिओ पाहू नका आणि चुकीच्या कमेंट करू नका. आता ह्या सुपारीवर तुम्हाला 11 वेळेला, सॉरी 21 वेळेला ह्या मंत्राची सेवा करायची आहे. ह्याने ही सुपारी अभिमंत्रित होईल आणि ही सुपारी आपल्याला योग्य ते आपल्या घरात ज्या काही योग्य गोष्टी आहेत त्या नक्कीच घडवून आणण्याचा प्रयत्न करेल. आता मंत्र म्हणत असताना अगदी तुमचं मन भटकलेलं असेल तर सर्वात पहिले एकाग्र मन, चित्त एकाग्र करा आणि त्यानंतर ह्या सुपारीवर सेवा करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. बरेच लोक सांगतात मंत्र लिहा, परंतु मंत्र लिहून देण्यापेक्षा तुम्ही व्यवस्थित ऐका आणि त्यानंतर तुम्ही स्वतः लिहून घ्या. तुम्ही ज्या वेळेला एखादा मंत्र स्वतः लिहिता त्यावेळेला तो मंत्र तुमच्या कायम लक्षात राहतो आणि कधीही तुम्ही तो मंत्र म्हणू शकता. त्यामुळे व्यवस्थितपणे मंत्र ऐका आणि 21 वेळेला ह्या मंत्राची सेवा ह्या सुपारीवर करा. आता ही सुपारी जेव्हा तुम्ही कधी ठेवलेले असेल म्हणजे सकाळी किंवा प्रदोष काळात तिथेच ठेवा आणि दुसऱ्या दिवशी किंवा सकाळी केली असेल तर संध्याकाळच्या वेळेला किंवा दुसऱ्या दिवशी ती सुपारी उचलली तरी चालेल. तो जो लाल कपडा आहे त्या लाल कपड्यात ही सुपारी व्यवस्थितपणे बांधायची आणि घरातल्या कुठल्याही कोपऱ्यात ही सुपारी बांधून ठेवायची. ही सुपारी तिथेच बांधून ठेवायची. आता ज्या वेळेला तुम्ही ही सुपारी बांधाल आणि तुम्हाला माहिती आहे की तुमच्या घरात कुठल्या अडचणी आहेत आणि ज्या वेळेला ह्या अडचणी सर्व संपतील, दूर होताना दिसतील त्यावेळेला ही सुपारी तुम्ही एखाद्या पाण्यात विसर्जन करू शकता. परंतु जोपर्यंत तुमच्या घरातली प्रगती खुंटलेली प्रगती पुढे होत नाही किंवा तुम्हाला अगदी ह्या सुपारीचा अनुभव येत नाही तोपर्यंत ही सुपारी तिथेच राहू द्या. बघा, अगदी काही दिवसातच आपल्या कर्म आणि कष्टामुळे आणि आपल्या केलेल्या प्रयत्नामुळे सर्व काही नीट होईल आणि तुम्हाला जशी हवी आहे तशी तुमच्या घरात परिस्थिती निर्माण होईल. आजचा छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.